नमस्कार, मी प्रदीप वाडेकर, सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात लोणावळ्यातील जैन श्रावक संघाच्या महापर्वाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रूट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, एक आणि दोन मार्कर मंजिल, एम जी रोड, रेल्वे स्टेशनजवळ, लोणावळा.
लोणावळा स्थानकवासी श्रावक संघात जैन संवत्सरी महापर्व मोठ्या थाटामाटात साजरे करण्यात आले. या निमित्तानं येथे विराजमान परमपूज्य लोकेश ऋषीजी महाराज साहेब यांच्या सुश्राव्य प्रवचनाचे आयोजन करण्यात आले होते. पाठशाळेच्या मुलांनी कार्यक्रमाची सुरुवात केली. सुंदर नाटके यावेळी सादर करण्यात आली. अनेक एकसणे व इतर तपस्या मंगलमय वातावरणात संपन्न झाल्या. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संघाचे संघपती कांतीलाल ओसवाल, आनंद महिला मंडळाच्या अध्यक्षा प्रभा गदिया व इतर सदस्यांनी सहकार्य केले. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.